Andheri येथील श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पारसीवाडा इथं मंडळानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गड किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत मिळालेल्या मानांकनावर आधारित एक देखावा उभारलाय. नागरिकांपर्यंत हा अभिमानाचा विषय पोहोचवण्यासाठी मंडळानं किल्ल्यांची आकर्षक मांडणी केली आहे. सुशोभीकरण करून अत्यंत देखणा देखावा साकारलाय. याच भव्य आणि सुंदर देखाव्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकिलवार यांनी.
तुम्हाला वाटत असेल मी कुठल्या किल्ल्यामध्ये उभा आहे, मात्र मी कुठल्याही किल्ल्यामध्ये उभा नाही, तर मी उभा आहे पारसीवाडाचा महाराजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या पंडालमध्ये. या गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून यावेळी किल्ल्याची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे आणि यासोबतच किल्ल्याच्या प्रतिकृतीत शिवराज्याभिषेक सोहळा देखील दाखवण्यात आला आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं, युनेस्कोच्या माध्यमातून ज्या बारा गड किल्ल्यांना आंतरराष्ट्रीय जागतिक वारशाचा दर्जा दिलेला आहे त्या संपूर्ण किल्ल्याच्या प्रतिमा हे या पंडालच्या प्रवेशद्वारावरती लावण्यात आलेल्या आहे. आणि एकूणच आपण एखाद्या राजदरबारात प्रवेश करताना ज्या काही तसबिरी असतात तशा पद्धतीचा फील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या ज्या याच त्या बारा गडकिल्ल्यांच्या प्रतिमा आहे, ज्या बारा गडकिल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसाचा दर्जा दिला आहे. यासोबत आपण जर बघितलं तर ज्या प्रकारचं मंदिर रायगडावर आई भवानीचं आहे तशा पद्धतीचं मंदिर या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण जर काय असणार आहे या गणेशोत्सव मंडळाचं तर ते आकर्षण असणार आहे या ठिकाणी तयार करण्यात आलेला हा राजदरबार आणि त्या ठिकाणी होत असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. आपण बघतोय की अगदी राजदरबाराची आणि महालाची प्रतिकृती या गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून हुबेहूब साकारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इतिहासाच्या अक्षरात सुवर्णाक्षरांनी जो क्षण लिहिण्यात आला तो क्षण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि तोच राज्याभिषेकाचा हलता देखावा हुबेहूब या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला जे पोर्तुगल उपस्थित होते ते देखील या ठिकाणी साकारण्यात आलेले आहे. आपल्या सोबत ज्यांच्या संकल्पनेतनं ही सगळी आखणी झालेली आहे ते संदीप दळवी आहे, मंडळाचे पदाधिकारी, त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, काय यामागचा तुमचा उद्देश होता?
ह्या माध्यमातून आम्ही युवांना, जे लहान बाल मुलं आणि जे आम्ही ह्या माध्यमातून युवांना, आम्ही तर आपल्याला छत्रपतीबद्दल तर सगळंच काही माहिती आहे, पण युवांना कळलं पाहिजे की त्यावेळचं जे राजमहल किंवा त्यावेळचा जो गडकिल्ले कशा प्रकारे असेल. आजकाल ह्या सगळ्या ज्या गडकिल्ल्या आपल्या ज्या वास्तू आहेत त्याकरता एवढ्या लहान लहान मुलांच्या पिकनिक किंवा सगळ्या ज्या सहली आहेत त्या ठिकाणी अशा होत नाही. त्यामुळे त्या ठिकाणचं त्याचं गडकिल्ल्यांचं जे काही माहिती किंवा त्या त्याच्याबद्दल त्याचं कौतुक किंवा ते कुतूहल जे त्या लोकांना माहिती पाहिजे त्याबद्दलची माहिती त्या मुलांपर्यंत पोचावी, त्यांना त्याबद्दल आकर्षण निर्माण व्हायचा प्रयत्न आम्ही इथे प्रामाणिकपणे केलेला आहे. आणि तुमच्या मी माध्यमांचा सगळ्या याबद्दल आभार मानतो की तुम्ही लोकांनी आम्हाला या ठिकाणी प्रसिद्ध करण्याची फार संधी दिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.
तर या सगळ्यात ए- आपण बघतोय की जो राज्याभिषेक सोहळा, जी गडकिल्ल्यांची माहिती आपण फक्त पुस्तकात, चित्रांच्या माध्यमातून किंवा व्हिडिओ स्वरूपात बघतो, ऐकतो, ती प्रत्यक्ष या ठिकाणी अनुभवायला मिळाली आहे. आणि या सो यातूनच आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास तरुणांमध्ये, लहान थोरांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न हे मंडळ करतंय, जो उपक्रम खरोखर वाखणण्याजोगा आहे. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.